नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बाहीची घडी कशी घ्यायची, बाहीची मापं कशी टाकायची तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच महिलांना असे प्रश्न पडतात की छोट्या बाहीचा मोंढा खोली किती घ्यायचा, मोठ्या बाहीचा कसा घ्यायचा, तर हे सगळे तुमचे प्रश्न आज मी ह्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता हे चौतीस छातीचा मी बाही दाखवणार आहे तुम्हाला. तर आता हे मी मोंढ्यावरून मापं कशी घ्यायची, मागील मोंढा पुढील मोंढा, तर ते तुम्हाला मी चार प्रकारे सांगणार आहे. तर ते कसे ते बघा. हा मागील मोंढा आहे. मागील मोंढा पूर्ण मोजून घ्यायचा. किती आला तर नऊ आलेला आहे. तर परत एकदा तुम्हाला दाखवते, नऊ कसा घ्यायचा तो पण दाखवला. तर नऊ मधून अर्धा वजा करायचे, तर किती झाले, साडेआठ झाले. तर आपली बाही घडी साडेआठ झाली. आता दुसऱ्या प्रकारे, तर आतील मोंढ्यातून, आता हा आतील मोंढा तो पण त्याच प्रकारे मोजून घ्यायचा, म्हणजे पुढील मोंढा आपण, तर तो किती आहे, दहा आहे. तर दहा मधून दीड वजा करायचे, किती मिळाले, साडेआठ. दहा मधून दीड वजा केले की साडेआठ. तर आता तिसऱ्या प्रकारे शोल्डरपासून ते मोंढाच्या शेवटच्या टोकापर्यंत ते मोजून घ्यायचे, किती आले, सात. थोडंसं इकडं तिकडं होतं तर हे आले बरोबर सात. तर त्याच्यामध्ये दीड मिसळायचे, तर किती झाले, साडेआठ. म्हणजे हे तिसरा प्रकार झाला बाही घडी काढण्याचा. आता एक चौथा, तर आपली छाती घडी कितीची आहे, तर आपण चौतीस छातीच्या मापाची आपण बाही काढतोय. तर चौतीस छातीचा चौथा भाग तो किती आला, साडेआठ. हा चौथा प्रकार झाला. तर मी तुम्हाला चार प्रकारे बाहीची घडी काढण्याची पद्धत दाखवली. आता ह्या बाहीची मापं कशी टाकायची ते दाखवते. बाहीची पूर्ण उंची, बाहीची पूर्ण उंची पाच आहे.
पाच. तर आता अर्धा, तर जर तुम्ही अस्तरचा ब्लाऊज शिवत असाल तर बाही उंची अधिक अर्धा घ्यायचे. जर तुम्ही साधा ब्लाऊज शिवत असाल म्हणजे बिना अस्तरचा तर बाही उंची अधिक दीड घ्यायची, म्हणजे दुमडपट्टीसाठी एक इंच. आता बाही बाहीगडी आपली किती, साडेआठ, तर साडेआठ घेतलेले आहे. तशीच खाली लाईन मारून घ्यायची, जेवढी उंची घेतली त्याचप्रमाणे इकडे लाईन मारून घ्यायची. लाईन मारल्यानंतर मोंडाखोली, मोंडाखोली ही तीन इंच. आता हे दीड इंच आतले फिक्स असतात आतल्या साईडला. जसं आपण ब्लाऊजची मापं टाकताना दीड इंच साईडला पहिले घेतोच मोंढ्याच्या साईडला, त्याचप्रमाणे बाहीला सुद्धा करायचं. आता हे दीड घेतले तर राहिलेल्या भागा मोजून घ्यायचा, तर किती आहे, सात आहे. तर सातच्या निम्मे साडेतीन, तर साडेतीन वरती मार्किंग करायची आणि वरती एक लाईन मारून घ्यायची. आता तीन आहे तर या ठिकाणी पण तीन कसे आपण वरती पाहून घ्यायचे, परत मधून पाहून घ्यायचे आणि खाली दीड घ्यायचे. हे आपण पॉइंट घेऊन बाहीचा आकार द्यायचा याप्रमाणे. बघू शकता तुम्ही कसा दिला. तर या ठिकाणी पाऊण आलेले आहे आपले. कधी एक येतात कधी सव्वा येतात, ते थोडंसं तुमच्या आकार देण्यावरती आहे. तर गोंधळून जायचं नाही की मॅडमनी एवढे बोलले होते आणि आपले एवढे आले. तर तुम्ही जेव्हा एका बाहीचे दहा वेळेस कटिंग करचाल, मापे टाकचाल, तेव्हा तुमची परफेक्ट येणार आहे. तर तुम्ही बरेच कटिंग करा, बरेच मार्किंग करा, त्यावेळेस तुम्ही परफेक्ट येईल. आता आले आहे एकदम कमी उंचीच्या बाहीची मापं कशी टाकायची आणि त्यांची मोंडाखोली किती घ्यायची. तर कमीत कमी तीन इंचाची बाही असते. ही बघा तीन इंच बाही घेतलेली आहे. शिलाई मार्जिनसाठी अर्धा, म्हणजे एकंदरीत आपण हे अस्तरचा समजून मापं टाकतोय, म्हणजे साडेतीन इंच. तर इकडे पण साडेतीन इंच तेवढेच घ्यायचे. आता ही सुद्धा मी साडेआठची बाहीच दाखवते तुम्हाला. आता ही तीन इंचाची आहे, तर मोंडाखोली किती घेणार आपण, दीड घेणार, म्हणजे तीनच्या निम्मे दीड. सेम दीड घ्यायचे आतल्या साईडला जशी शिलाई मार्जिन ठेवतो त्याचप्रमाणे इथे दीड घेतले, राहिलेल्या भागाचे दोन भाग केले. आता ते सुद्धा बघा मी अर्धा अर्धा इंचाचे पॉईंट केलेले आहेत, बरोबर त्याप्रमाणे. आता ह्या मोंढ्याचा मधील आक-, मधला आकार छोटा येणार, पण गोंधळून नाही जायचं, बाहीचा काही प्रॉब्लेम येत नाही, गुढ्या पडत नाहीत. आता ही आतमध्ये आपण एक इंच प्रत्येकाला घेतोच, त्याचप्रमाणे एक इंच आतमध्ये घ्यायचं. आता ही झाली तीन इंचाची बाही. आता आपण साडेतीन इंचाची बाहीची सांगते मी तुम्हाला. आपल्याला एकाने प्रश्न केला होता साडेतीन इंचाच्या बाहीची मापं टाकून दाखवा, तर ही आहे मोंढा खुली. आता आपण याची पावणे दोन इंच घेणार, म्हणजे ही पण साडेआठ घडीचीच मी मापं दाखवते तुम्हाला. पावणे दोन इंचावरती खोल मुंडा खोली घेतली, दीड इंचाची मार्जिन केली, राहिलेल्या भागाचे दोन भाग केले. आता वरती अर्धा अर्धा आणि पाऊण याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा, मागील मोंढा आणि समोरील मोंढा. खाली पण एक इंच आतमध्ये घेऊन लाईन मारून घ्यायची. आता चार इंचाची बाही, चार इंचाच्या बाहीला पण सेमच. आता चार इंचाची बाही म्हणलं तर मोंढा खोली दोन इंचावर, दीड इंच इथे पण तसेच घेणार, फरक काहीच नाहीये, सगळं सेम आहे, फक्त मोंढा खोलीमध्ये फरक होणार. आणि अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. एक इंच आतमध्ये घ्यायचे, इथे थोडासा आकार देताना सुद्धा इथे सेम द्यायचं, थोडंसं पुढे मागे होतं पण गुड्या पडत नाही, झोळ येत नाही बाहीला. अशा प्रकारे ही कमी उंचीच्या बाहीचे मुंडाखोली झाले. तर तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालीच असतील. तुम्ही जुने व्हिडिओ जर पाहत पाहिले नसतील तर ते पाहत जा.